आता याच्या पुढे भविष्यामध्ये शिवसेना एकटी महाराष्ट्रावरती भगवा फडकवेल. आता याच्या पुढे मी युतीसाठी कोणाही दारामध्ये कटोरा घेऊन जाणार नाही. जे काही असेल.
आता आपले फडणवीस त्यांचा किती मोठा आदर आहे यांच्याबद्दल, आत्ता जे बोलले त्यांच्याबद्दल ते जरा ऐका.
एकाने SMS पाठवला की उद्धवजींचं भाषण कसं आहे. तो म्हणाला की SMS वर त्यांनी मला सांगितलं, म्हणाला ब्रेकिंग न्यूज येते, आम्ही टीव्ही समोर बसतो, थोड्याच वेळात उद्धवजी ठाकरे यांची सभा आहे, ब्रेकिंग न्यूज. मग सभा सुरू. मग त्या सभेमध्ये काय होतं बंधू भगिनींनो, त्या सभेमध्ये सभेची सुरुवात होते तुळजा भवानीची रेकलं, ढाण्या वाघ, खंजीर, हिंदू, लांड्या, अखंड महाराष्ट्र, बाळासाहेबांना श्रद्धांजली, कट्टर मावळा कावळा, पाकळ्या, वाघ, शेपूट, शिववडा, शिवबंधन, त्यानंतर अफजल खान, दिल्लीश्वर, तलवार, फौज, मनगटातील ताकद, स्वाभिमान, निधडी छाती, अंगार, शिवराय, मावळे, स्फुल्लिंग, ढेकूण, हिरा, ठिंगण्या, मर्द, ज्वालामुखी, वाघझेप, स्वाभिमानाचा चुडा, छाताडे, मशाल, गंगटोक, वाडभरारी, वाघनखे, वज्रमूठ, बलिदान, आहुती, बाप, वीर, फरशा करून दाखवलं. मुंबई तोडण्याचा डाव, सभा संपली, जय महाराष्ट्र, शिवसैनिक घरी चालले. अरे विकास.
आता नरेंद्र मोदी यांच्याबद्दल उद्धव ठाकरे किती आदरायुक्त भाषण करतात तेही तुम्ही ऐका. लाव लवकर लाव.
देशामध्ये एक घोटाळा गाजतोय. कोणता घोटाळा? राफेल आहे ना, लक्षात आहे ना, लक्ष देत आहे ना? हा घोटाळा कशाचा आहे? आपल्या सैन्यासाठी, आपल्या देशासाठी जी विमान खरेदी करायची आहे त्या विमान खरेदीमध्ये घोटाळा झालाय असा एक मोठा समज नव्हे असा आरोप आहे. आणि त्याच्याबद्दल सुद्धा जे काही प्रश्न निर्माण केले गेले त्या प्रश्नाला उत्तर दिली गेलेली नाहीत. पण कोर्टाने कशी क्लीन चिट दिली मला माहिती नाही. असं म्हणतात कोर्टाने क्लीन चिट दिली, पण ज्या सैन्यासाठी तुम्ही विमान खरेदी करता आहात त्या विमान खरेदी करण्यामध्ये घोटाळा होतोय. आणि मधल्या काळामध्ये जो आपला सैनिक जीवाची बाजी लावून आपल्यासाठी तिकडे सीमेवरती लढतो आहे, प्राण गेला तरी बेळात तर रोज सैनिक आपले मरतातच आहेत, देशासाठी शहीद होतातच आहेत.
पण ज्या सैन्यासाठी तुम्ही विमान खरेदी करताना सुद्धा त्याच्यामध्ये घोटाळा होतोय, त्या सैन्याची पगार वाढ करण्याचा जो काही एक प्रस्ताव आला होता, तो प्रस्ताव आपल्या
बस आता वेळ कमी आहे आपल्याला. नितीन गडकरी भारतीय जनता पक्ष सत्तेत कधी येणारच नाही असं समजत होतो आम्ही, असं सांगतानाचा एक मुलाखत त्यांची आहे, आपण ऐका.
आमच्या सगळ्यांचा एवढा दृढ विश्वास होता आणि इतका प्रखर आत्मविश्वास होता की आयुष्यात आम्ही कधी राज्यावर येतच नाही याबद्दल आमच्या मनात पूर्ण विश्वास होता. त्यामुळे आमच्या आजूबाजूचे लोक काय म्हणे, बोला ना, सांगा ना, बिघडतं काय, तुम्हाला कोणता जबाबदारी येणार आहे. आता आमचं राज्य येऊन गेलं, आता राज्य आल्यानंतर तुम्ही नाही, ही सत्यस्थिती आहे. त्यामुळे तुम्हाला आता आमच्या कोणत्या तारखेला गडकरी काय बोलले, फडणवीस काय बोलले, चालेल. आता ते लोक तुम्ही तर म्हणाले होते ना, आता पुढे काय, हाय आम्ही हसतो आणि पुढे.
दिलेल्या आश्वासनाचं गांभीर्य नाही. आता टाइम संपत आलाय, आता जाताना काय परिस्थिती होणार आहे हेही नितीन गडकरीच सांगतायत, आपण ऐका.
अंदर होती है. कोई भी सत्ता आंखें निकाल सकती है, पर दिल के अंदर छुपे हुए सपनों को कोई समाप्त नहीं कर सकता. और दूसरी सपनों की और एक विशेषता है कि सपने दिखाने वाले लोग, नेता लोगों को अच्छे लगते हैं, पर दिखाए हुए सपने अगर पूरे नहीं किए तो जनता उनकी पिटाई भी करती है.
आता टाइम जवळ आलाय म्हणून गडकरी साहेब असं सांगतायत.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.